देवा, पाठीवर राहा. यावर्षी शेतकरी हतबल झाला. सोन्यासारखं आलेलं पीक त्याची माती होताना नाही बघवणार.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भावना, ओ भावना.
हा.
कुठे चाललं म्हणायचं?
म्या आता शेतावर, पण कुठं आलोय काय कळलं नाही.
वाट चुकली भावना तुमची, वाट चुकली. दिंडी गाव ना तुमचं?
हो, दिंडी गावचं.
पलीकडे राहिलं. शेताचा विचार करता ना व?
हो.
अहो, देवाला द्यायचंय तेवढं देईल देव, कशाला एवढा विचार करता?
पण तू कोण?
मी कोण? अहो, इथेच हा वटवृक्ष आहे ना, त्याच्याच खाली, सॉरी, हा वटवृक्ष आहे ना, त्याच्याच बाजूला राहतो मी.
बरं, मी आता कसं जाऊ?
तुम्ही एक काम करा, आता या सरळ या रस्त्याने जावा. आणि सरळ जाऊन डाव्या अंगाला वळा. तिथून थोडासा सरळ जाऊन उजव्या अंगाला वळा आणि तिथून तुम्हाला सरळ जाऊन नदी दिसेल. त्या नदीचा जो प्रवाह चाललाय त्या दिशेने तुम्ही निघून जावा आणि पुढे तुम्हाला गाव दिसेल.
बरं पाहुणं, येतो आता.
हो, या या. जा जा, भिऊ नको.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय
त्या नदीच्या प्रवाहाने सरळ निघून जावा, समोर तुमचा गाव दिसेल.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.